घाटाई देवीची यात्रा आहे. घाटाई देवीचा पूर्वचा इतिहास काय?
देवीचा विश्वस्त आहे, भक्तगण आहे. माझ्या माहितीप्रमाणे घाटाई देवीचा आमचे वाडवडील इतिहास असा सांगत आलेले आहे की या ठिकाणी गाई गुरं चरत होती आणि त्या गाईच्या घाटामधला एक खडा पडला आणि तो त्या ठिकाणी रुजू झाला आणि त्या शेतकऱ्याची गाई त्या खड्यावरती जाऊन दूध सोडत होती, पण घरी आल्यानंतर तिच्या वासराला सुद्धा ती दूध पाजत होती. तिची कास आहे ती रिकामी दिसत होती, पण वासरू तर टणटणीत होतं. मग त्या त्या गाईच्या मालकानं असा विचार केला की गाई आपली दूध सोडते कुठं, म्हणून तो गाईचा मालक त्या गाईच्या पाठीमागून गेला. बघितलं तर एका खड्यावरती गाई दूध सोडते. मग त्या खड्याच्या जवळ गेला, एक दिवस बघितलं, दोन दिवस बघितलं तर रोज गाई तेच करते, पण वासरू तर ठणठणीत आहे. मग त्या शेतकऱ्याला म्हणजे गाईच्या मालकाला असं वाटलं की इथं काहीतरी स्वयंभू आहे, म्हणून त्यांनी त्याची भक्ती सारवणं बिरवणं चालू केलं. तर तो गाईच्या घाटातला खडा होता तो मोठमोठा मोठमोठा होत गेला. आज आपण पाहताय ती शिळ आहे म्हणजे स्वयंभू आहे. त्या गाईच्या मालकाने आईला विनंती केली, आई आता तरी थांब, आता तरी मोठी होऊ नकोस, तुझी शीळ थांबव, मला तुझी सेवा करता आली पाहिजे, तुला आंघोळ घालता आली पाहिजे. म्हणून ती शीळ आहे तेवढे आहे. आणि गाई घाटूबाई स्वयंभू आहे, तिची मूर्ती नाही, ती स्वयंभू आहे, म्हणून तिचं महत्व आहे. आणि ती स्वयंभू असल्यामुळे जागृत देवस्थान आहे. तिला पाहण्यासाठी भाविक आनंदाने येतात, दर्शन घेण्यासाठी येतात. नवसाला पावणारी जागृत देवस्थान म्हणून घाटाई देवीकडे पाहिलं जातं. आज तुम्ही पाहिलं असेल किती लोक नवस करत होते. सगळे लोक कुठेही उपाय झाला नाही तर इथे येऊन उपाय घाटूबाईच्या कृपेनं होतो, म्हणून एवढे भाविक गर्दी करतायत. हे जागृत देवस्थान आहे. भाविकांनी या ठिकाणी यावावं, दर्शन घ्यावं आणि या घाटूबाईची शोभा वाढवावी. धन्यवाद. आज या विभागातील एक जागृत देवस्थान म्हणून घाटाई देवीला लोक मानतात. आज माझ्या माहितीप्रमाणे कर्नाटक आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य आणि अहमदाबाद मधून सुद्धा काही भाविक या आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
आज या घाटाई देवीचा ट्रस्टी म्हणून सेवा करत असताना आज सकाळी सहा वाजल्यापासून पाहतोय, आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे दोन ते अडीच लाख भाविकांनी दर्शन आनंदात घेतलंय आणि आता छबिना सुद्धा निघालेला आहे. सगळ्या गावांच्या पालख्या येऊन गेलेल्या आहेत. शांततेत यात्रा पार पडते. आता थोड्याच वेळापूर्वी तुम्ही पाहिलं असाल की महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले महाराज साहेब हे येऊन गेले आणि दुपारी तीन वाजता या सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब हे सुद्धा येऊन गेले. आज या घाटाई देवीचा एक इतिहास आहे की माझ्या माहितीप्रमाणे सगळीकडं देवींच्या मूर्त्या असतात, पण ही घाटाई देवी ही स्वयंभू आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे, म्हणून एवढे सगळे भाविक येतात. मी सांगायची वेगळी तुम्हाला गरज नाही, तुम्ही पाहत आहात किती गर्दी आहे आणि सगळे भाविक आनंदात विलीन झालेले आहेत आणि आई घाटूबाईचं आनंदात दर्शन घेत आहेत आणि आनंदात यात्रा पार पाडते. आम्हाला अभिमान.
आज घाटाई देवीची यात्रा आहे, काय सांगाल या घाटाई देवीच्या यात्रा?
आज घाटाई देवीची यात्रा आहे.
काय सांगाल?
या घाटाई देवी, आई घाटाई देवीचा उत्सव वर्षानुवर्षे, खूप फार वर्ष, पाचशे वर्षापासून हा उत्सव चालत आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शिवराय ज्या ज्या वेळेला या भागामध्ये यायचे त्यांच्या स्वराज्याच्या कामी, त्या त्या वेळेला या ठिकाणी अवश्य आई घाटाई देवीच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी येऊन जायचे. या ठिकाणी या आपल्या या देवळाच्या डाव्या बाजूला जर पाहिलं तर जावळीचं हे कनेर खोरा आहे आणि ह्या देवळाच्या समोर परळी खोरा आहे आणि पाठीमागं पाठीमागं कोयना खोरा आहे. या देवळाच्या जस्ट पाठीमागं प्रसिद्ध कास पठार आहे, पाठीमागं ऐतिहासिक कास तलाव आहे. त्याच पद्धतीनं दक्षिणेला वजराईचा धबधबा आहे. त्या त्याच्या पलीकडे आपण जर गेलो तर पलीकडं चाळकेवाडी, चाळकेवाडीच्या पलीकडं तारळी नदी, या पूर्वेला इकडं उरमोडी, पलीकडं वेण्णा, असा हा परिसर ऐतिहासिक परिसर आहे. आणि ही देवी नवसाला पावणार आहे. या ठिकाणी छत्रपती घराण्यांच्या माध्यमातून जो काही या ठिकाणी विकास झालेला आपल्याला दिसतो. पूर्वी या ठिकाणी चालत यावं लागायचं. आम्ही लहान असताना या डोंगर दऱ्यातून उघडा पाठ होता, डोंगर दऱ्यातून चालत यावं लागायचं आणि जुनं मंदिर होतं. परंतु जसं छत्रपती घरांनी या ठिकाणी लक्ष घातलं, या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं आणि भाविकांच्या येणाऱ्या देणगीमधून या ठिकाणी आपण पाहता या मंदिराचा जीर्णोद्धार, हे भव्य मंडप आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर, रस्त्याचा असेल, लाईटची सुविधा असेल, संपूर्ण परिसर या ठिकाणी या छत्रपती घराण्यातून आणि या परळी भागातील भाविकांच्या, या कन्हेर भागातील भाविकांच्या, कोयना भागातील पलीकडील बाबलोली भागातील भाविकांच्या सहकार्यानं हा या ठिकाणी उत्सव शांततेमयरित्या पार पडत आलेला आहे आणि कुठेही गालबोट लागत नाही. आई घाटाई देवी नवसाला पावणार आहे. आई घाटाई देवीच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.